नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वामींसाठी वस्त्र कसे बनवायचे. आणि मी जेव्हा एक एक्सरसाइज मॅट दाखवली होती त्यामध्ये पण एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही कोणती एक्सरसाइज करता ते दाखवा म्हणून. तर त्यामध्ये मी सांगितलं होतं की मी रोज 10 मिनिटे एक्सरसाइज करते. तर ती एक्सरसाइज पण मी तुम्हाला दाखवते आणि स्वामींसाठी वस्त्र पण या व्हिडिओमध्ये दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामींसाठी वस्त्र बनवण्यासाठी मी इथे नवीनच ब्लाऊज पीस घेतलेला आहे. बघा तुम्ही अशा पद्धतीने त्याला थोडासा काट आलेला आहे. तुम्ही प्लेन हवा असेल तर तुम्हाला प्लेन पण कपडा घेऊ शकता, पण काठाचा कपडा कसा छान दिसतो त्यामुळे मी फक्त इथे काठाचा वापर करत आहे. तर याची लांबी पण मी तुम्हाला मोजून दाखवते, तुम्ही पण तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता, कापड फक्त नवीनच घ्यायचं. तर बघा याची 13 इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी आहे 2.5 इंच. कुठलाही नवं कोरं कापड तुम्ही घ्यायचं आहे स्वामींच्या वस्त्रासाठी, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून एक कापड आपण ह्याच मापाचं कटिंग करून घेणार आहोत, म्हणजे ज्या ज्या मापाचा काट आहे त्याच मापाचा आपण ह्याच ब्लाऊज पीसचा अजून एक कपडा कटिंग करून घेऊया. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्वामींसाठी वस्त्र कसे शिवायचे ते दाखवत आहे. कारण की काय होतं बघा, हे असले छोटे छोटे जे वस्त्र असतात ते आपल्याला मार्केटमध्ये नाही मिळत, शक्यतो आपण घरीच बनवू शकतो ते आणि बनवायला पण अगदी सोपे असतात, ठीक आहे. तर बघा ही जी राईट साईड आहे ती आपण खालच्या बाजूने ठेवून घेत आहोत आणि कडेकडेने दोन्ही बाजूने आपण याला स्टिच करून घेऊया. आणि छोटे छोटे जे बाजू आहेत ते आपण तशाच ठेवणार आहोत आणि दोन्ही कडेकडेने आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून इथे स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुमची स्वामींची मूर्ती केवढी आहे त्यानुसार तुम्ही याची साईज कमी किंवा जास्त घेऊ शकता. मी इथे साधारण म्हणजे मीडियम साईजची जशी मूर्ती असते स्वामींची त्यानुसार हे वस्त्र दाखवत आहे, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण दोनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे आणि आपल्याला हा जो पार्ट आहे तो पलटी मारून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर एक्स्ट्राचा पार्ट कट केलेला आहे, ठीक आहे. आणि जे कडेकडेच्या दोन बाजू ठेवलेल्या आहेत आपण ओपन, तिथून आपल्याला कपडा पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे की पलटी मारून घ्यायचा आहे आणि तो लगेच इझिली पलटला जातो, म्हणजे जास्त काही वेळ लागत नाही, म्हणजे कुठलेच धागे आपले बाहेर दिसणार नाही असं केल्यामुळे, ठीक आहे. तर आता मी पट्टीच्या सहाय्याने पूर्ण बाहेर काढून घेते कपडा. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा पूर्ण कपडा बाहेर काढून घेतलेला आहे. आता ह्या ज्या दोन कडेच्या बाजू आहेत त्याला आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, ठीक आहे. दोनही साईडने, दुसऱ्या बाजूने पण मी अशाच पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण दोनही साईडने फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला या चारही बाजूने लेस लावून घ्यायची आहे. कोणत्याही प्रकारची लेस तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ती तुम्ही इथे लावून घेऊ शकता, म्हणजे छोटी साईज मोठी साईज. तर मी चारही बाजूने ही लेस लावून घेत आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे चारही बाजूने या वस्त्राला लेस लावून घेतलेली आहे. आता यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला स्टिच नसेल करायचं तर तुम्ही इथं सेफ्टी पिन पण लावू शकता, पण मी डायरेक्टलीच स्टिच करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपले स्वामींचं वस्त्र बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही हे स्वामींच्या मूर्तीला असं खांद्यावरती ठेवून घालू शकता. तर बघा किती सुंदर असं आपलं हे वस्त्र बनवून तयार झालेलं आहे. ठीक आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्वामींचे वस्त्र कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा पद्धतीने आपण हे वस्त्र बनवून तयार केलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे स्वामींचे वस्त्र आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि कसे वाटले हे वस्त्र ते पण मला सांगा कमेंटमध्ये. तर चला आता मी तुम्हाला कोणते Exercise करते त्या दाखवते. तर सर्वात अगोदर मी अशा पद्धतीने एका जागेवरती म्हणजे रनिंग करण्यासारखी जी Exercise असते सुरुवातीला मी ही करते, म्हणजे ही पण मी 100 टाईम करते, 100 वेळा मी हे असंच म्हणजे पळण्याची एकाच जागेवर Exercise करत असते. आणि त्यानंतर अशा पद्धतीने म्हणजे ही पण मी 100 वेळेस अशीच म्हणजे एका जागेवरती रनिंग करण्याची Exercise आहे, एकाच जागेवरती 100 वेळेस पळायचं आहे आपल्याला. अशाच पद्धतीने मी ही मोजून करत असते आणि मी ही दररोज करत असते. म्हणजे सुरुवात आपण कुठल्याही बघा आपण व्यायाम करण्याच्या अगोदर हे वॉर्म वॉक म्हणा किंवा म्हणजे असं हे वॉकिंग किंवा असं रनिंग करायची सुरुवातीला आणि त्यानंतर तुमचे जे कोणते प्रकार असतील ते तुम्ही करायचे. तर मी फक्त 10 मिनटं करत असते आणि माझे 10 एक्सरसाइजचे प्रकार आहेत, तर ते मी तुम्हाला वन बाय वन दाखवत आहे. आता हा दुसरा प्रकार आहे, पहिला प्रकार तुम्ही बघितलाच आणि हे पण मी 100 टाईम करत असते. तर बघा तुम्ही मोजू पण शकता हे मी 100 टाईम केलेले आहे की नाही. आणि कधी कधी मला कंटाळा आला का मग थोडंसं कमी पण होतं, म्हणजे कधी काही पाणी वगैरे जर पेलं असं ना अगोदर तर पोटात चमक वगैरे निघते. आता ही 3 नंबरची Exercise आहे, ती म्हणजे आपण छातीला पाय लावणे आहे, म्हणजे आपला गुडघा छातीला टेकला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही Exercise करायची आहे. ठीक आहे, म्हणजे बऱ्याच ताईंचं असं म्हणणं आहे की कंबर दुखतं शिलाई मशीनवर काम करू करू, तर तुम्ही कोणती Exercise करता ते दाखवा, म्हणजे जेणेकरून आणखी ताईंना पण त्याचा उपयोग होईल. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. तर बघा मी हे 50 ते 60 वेळेसच करते, कारण की 100 टाईम होत नाही माझ्याच्यानी. तर त्यानंतर हे फक्त अशा पद्धतीने आपल्याला गुडघ्यावरती वाकायचं आहे, म्हणजे याने काय होतं आपले गुडघे पेन करत नाही. ज्या कोणत्या ताईंचे गुडघे दुखत असतील तर त्यांनी हा व्यायामचा प्रकार करू शकता तुम्ही. जर तुम्हाला 100 वेळेस करता आला तर म्हणजे चांगलंच आहे, पण किमान 50 टाईम तरी तुम्ही असं जी जी आपण स्टेप सांगितलेली आहे व्यायामची ते तुम्ही 50-50 वेळेस जरी केली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तर मी मला जेवढ्या वेळा शक्य होतं तेवढ्या वेळा करते, काही 100 वेळेस करते, काही 20 वेळेस, काही 50 वेळेस, म्हणजे असं फक्त मी 10 मिनिटात ते रोजच करत असते.
तर आता इथे मी स्पीड घेतलेला आहे, कारण की म्हणजे तीच तीच प्रोसेस आहे, त्यामुळे ते जास्त वेळ चालण्यापेक्षा मी थोडीशी फास्ट घेतलेला आहे व्हिडिओ. त्यानंतर पुढची स्टेप आलेली आहे आणि हा पण बघा प्रकार मी हा किती 10 ते 20 वेळेस करते. 100 वेळेस माझ्याच्याने नाही होत शक्य, तुमच्याच्याने होत असेल तर तुम्ही ते मला सांगू शकता. आणि तुम्ही पण कोणकोणत्या Exercise करता आणि यातल्या कोणत्या Exercise तुम्ही करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की अजून पण कोणते व्यायामचे प्रकार असतात. हे मी माझ्या मनानेच करते, म्हणजे रामदेव बाबाचे व्हिडिओमध्ये बघितले होते त्यावेळेस, तेव्हाचे जे आहेत तेच मी माझ्या मग नंतर तर काही व्हिडिओत बघत नाही, पण हेच मी की गेल्या 2 वर्षापासून मी हेच Exercise करते. तर बघा आता ही पुढची स्टेप आहे, तर ही पण बघून घ्या तुम्ही आणि तुम्ही पण कोणकोणत्या करता ते पण मला सांगा. हे पण मी साधारण 20 वेळेसच करते, जास्त वेळेस काय होत नाही माझ्याच्याने, दम लागतो खूप म्हणजे जास्त वेळ Exercise केली तर. तर मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करत असते माझ्या परीने, म्हणजे डेली करते म्हणा, कधीतरी एखाद्या दिवशी बाय चान्स खाडा होतो, नाही तर मी डेलीच Exercise करते. म्हणजे ज्या ताईंनी मला सांगितलं होतं तुम्ही कोणत्या Exercise करता ते दाखवा म्हणून, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ दाखवत आहे. I hope तुम्हाला या व्हिडिओचा थोडा तरी फायदा होईल आणि थोडा तरी यूज होईल त्याचा, म्हणजे तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीची कुठल्याही प्रकारचा व्यायाम म्हणा, Exercise तुम्ही पण करू शकता घरच्या घरी. तर हा पण मी प्रकार 20 वेळेस करत असते, म्हणजे तुम्ही तुमच्याच्याने जास्त वेळेस शक्य झाला तर तेवढा पण करू शकता. तर मी केसवरती गुंतवून घेत आहे कारण की पुढच्या प्रोसेसला. तर बघा अशा पद्धतीने, आणि मी हे अगोदर म्हणजे 50 वेळेस करते असं पायाला हात लावणं, फक्त कडेकडेलाच, म्हणजे डाव्या हाताने डाव्याच पायाला आणि उजव्या हाताने उजव्याच पायाला हे 50 वेळेस करते. आणि त्यानंतर हा पुढचा प्रकार म्हणजे डावा हात उजव्या पायाला लावणे आणि उजवा हात डाव्या पायाला लावणे, हा प्रकार मी 100 वेळेस करत असते. म्हणजे हीच जी Exercise आहे ही मी मोजून मोजून करत असते 100 वेळेस, म्हणजे ती तेवढ्या वेळेस झालीच पाहिजे असा माझा ध्यास असतो. काही काही Exercise होतात 100 वेळेस, काही फक्त 20 वेळेस किंवा 50 वेळेसच होतात. तर मग बघा तुम्ही अशा पद्धतीने मी रोजच डेली करत असते. आणि मला असा पण प्रश्न विचारला जाईल आता की तुम्ही Exercise मॅट नाही टाकली का, तर मी नाही टाकत, कारण की कार्पेटवरती Exercise मॅट टाकली तर ती घसरते, त्यामुळे मी इथे Exercise मॅट नाही वापरत, कारण की खाली ऑलरेडीच कार्पेट आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची मॅट टाकण्याची गरज नाही. जर मी फरशीवर व्यायाम करत असते तर मला गरज असती, पण कार्पेट असल्यामुळे ती जी कोणती आपण Exercise करणारी मॅट म्हणा ती बनवलेली जरी टाकली तर ती पण घसरल्या जाती, त्याच्यावरून मी पडू शकते, त्यामुळे मी कुठल्याही प्रकारची Exercise मॅट नाही टाकत. ठीक आहे, आता यानंतर पुढची स्टेप. तर बघा याला मी व्हिडिओ पळवलेला नाही, म्हणजे जशी मी Exercise करते त्या स्पीडमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आणि ही पण मी 100 टाईम करत असते.
मला माझी Exercies व्यायाम प्रकार आवडले का ते पण सांगा आणि कोणता प्रकार तुम्ही यातला करता किंवा नाही करत ते पण सांगा. आणि I hope तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल, थोडा तरी युजफुल होईल तुमच्यासाठी. आणि आशा करते की तुम्ही ज्या ताईंना हवी होती माझी Exercies त्या ताईंना निश्चितच याचा उपयोग होईल आणि अशा पद्धतीने तुम्ही पण Exercies करू शकता. ठीक आहे, तर ही 100 टाईम करून झाल्याच्यानंतर आता फक्त दोनच प्रोसिजर राहिलेलं आहे, म्हणजे दोनच स्टेप राहिलेलं आहे त्याच्यानंतर. आणि त्यानंतर डायरेक्ट मग शवासन. तर दम पण खूप लागतो उड्या मारल्यामुळे सकाळी सकाळी. आता यानंतर मी कुठल्याही प्रकारच्या बेडला म्हणा, खुर्चीला म्हणा, असे 10 ते 15 वेळेस अशा जोर मारत असते. खाली बेड आहे आणि बेडलाच मी अशा पद्धतीने 10 टाईम 11 टाईम जेवढ्या वेळेस मला होईल शक्य तेवढ्या वेळेस मी असे जोर काढत असते. आता यानंतर शेवटचा व्यायामचा प्रकार राहिलेला आहे, तर तो म्हणजे अशा प्रकारे चवड्यावरती आपल्याला अशा पद्धतीने हा व्यायाम प्रकार करायचा आहे. तर मी हा 50 टाईम करते, झालं तर शक्य 70 टाईम पण करते, पण कधीतरीच मी 100पर्यंत जाते, कारण की हा शेवटचा प्रकार आहे आणि इथं मी म्हणजे खूप थकलेला असतो, एवढ्या Exercies झालेल्या असते त्यामुळे खूप स्पीड कमी होऊन जातो. आणि हा लास्ट म्हणजे शवासन, आणि शवासन झाल्याच्यानंतर पूर्ण मी व्यायामचे प्रकार संपलेले आहेत. हा लास्ट आहे तो म्हणजे शवासन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, स्वामींचे वस्त्र पण सांगा आणि व्यायामचे प्रकार पण सांगा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.